हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
कायदेशीर का बेकायदेशीर साहेब, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. ते फॉरेस्टच्या जागेत असताना कनेक्शन मिळलंच कसं, इथनं माझी सुरुवात आहे. कुणी द्यायला लावलं, अनुप शहाने द्यायला लागलं का अजून कोणी फलाने द्यावलं, घेणं देणं नाही. आता तक्रार आहे ना तर बंद करा आणि आजच्याच बंद करा, नाही तर उद्यापासून तंबू टाकणार. बसायचं ना सगळे उपोषणाला. साहेब, काल आम्ही निवेदन देऊन गेलोय, त्याच्यावर कारवाई होत नाही. चारशे पाचशे माणूस येतं, कुठेतरी संवेदना पाहिजेत ना. ते कनेक्शन पहिल्यांदा हे सांग.
कनेक्शन मागितलं तर पन्नास अर्ज जोडा म्हणतात. घरपट्टी भरली काही
करायचं म्हणलं
आता कालचा अर्ज जो आहे ना तो आम्हाला प्राप्त झालेला आहे. सर्व अर्ज आम्ही व्यवस्थित वाचलेला आहे. त्यामध्ये नळ कनेक्शन संदर्भात जे आहे तो विषय आमच्या लक्षात आलेला आहे आणि तो जो विषय आहे तो पाणी पुरवठा विभाग आणि वसुली विभाग असा हा संयुक्त विषय आहे.
बोलवून घ्या ना कोणी, दोन्ही पण बोलवा ना.
बोलवलं, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे माझी, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
हा. कुठे काकडे साहेब?
हे हे काय ते?
पाण्यासाठी इकडे येणार आमच्याकडे, नळाकडे येणार, भांडणं होणार.
राऊत नाही, हा विषय वेगळा आहे. पाचवीचा विषय चालला, पाचवीचाच बोलला गरज नाही.
तशी माझी चर्चा झालेली आहे वसुली विभाग आणि पाणी पुरवठा विभागाशी.
बरं, काय त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांना मी स्थळ पाणी अगोदर करायला लावलेले आहे.
साहेब,
स्थळ पाणी केल्याशिवाय आम्हाला पुढची काहीच कारवाई करता येणार नाही, कारण आम्ही आता
कनेक्शन तिथं दिलंय कसं हे तर तुमच्या रेकॉर्डवर असेल का नसेल?
ते बघितल्याशिवाय कसं कळेल नळ कनेक्शन आहे किंवा नाही हे आपण कसं ठरवू शकतो? आम्हाला तिथे बघितल्याशिवाय कसं करणार? तुम्ही सांगताय म्हणून आम्ही नाही हे म्हणणार ना.
मग साहेब, काल आम्ही तुम्हाला अर्ज दिलाय, मग कालपासून आज चोवीस तास उलटल्यात.
अर्ज दिलाय हो. अर्ज भरपूर येतात ना, मग आता क्रमाक्रमानं म्हणजे लगेच कारवाई होत नाही ना प्रत्येक अर्जावर.
किती अर्ज आले साहेब? कालचे प्रश्न बघू आपण.
आमचा बराचसा स्टाफ निवडणुकीमध्ये व्यस्त आहे, निवडणुकीच्या पण सर्वांना ड्युट्या आहेत, त्यामुळं आमच्या ज्यांना होणार नाही असं मी म्हणलेलं नाही.
मग तुमच्याच्याने होणार नाही का? आम्ही इथनं हलत नाही जोपर्यंत होत नाही. नाही नाही, कधीपर्यंत होणार?
आमच्या ज्यांना कारवाई होणार, उचित कारवाई होणार, फक्त स्थळ पाणी करतील
मला ठोस भूमिका पाहिजे. कधीपर्यंत ही साहेब जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलत नाही. तुमची भूमिका चालू द्या.
कधी पण नाही. स्थळ
तुम्हाला उद्या करा, परवा करा, आम्ही हलत नाही. पटतंय का? आम्ही इथनं हलणार नाही. नगरपालिकेच्या आत माणूस बी जाणार नाही, बाहेर बी येणार नाही. आमच्या मुडद्यावरनं जावं लागेल तुम्हाला.
स्थळ पाणी
स्थळ पाणी कधी करायचं तुमचा विषय चोवीस तासात होत नसेल आत्ताच्या आत्ता पाठवा द्या.
स्थळ पाणी लगेच निघाले ते दोन तीन वाजता अहवाल देतोय. येस येस, लगेच लगेच जातं, लगेच जातं. येस,
आत्ताच्या आत्ता स्थळ पाणी झालं पाठवा माणसं.
कारवाई लगेच झाली पाहिजे क्विक मध्ये.
नाही, एक एक कमी कमी होत जाईल ना. म्हणजे स्थळ पाणीचा लेखी अहवाल आला ना की लगेच पुढची उचित कारवाई करण्यात येईल.
हॅलो, नमस्कार. मी कमल रणवरे बोलते. हे पाणी चोरून वापरल्यामुळं आम्हाला पाणी कमी भेटतं आणि ते नगरपालिकेनं दखल घ्यावे घ्यावी एवढीच आमची विनंती आहे.
कोणत्या एरियात पाणी येतं?
हनुमान नगर, हनुमान नगर phaltan इथे पाणी चोरून वापरलं जातं आणि त्यामुळे जे आम्ही पैसे भरून नळ घेतो तिथं आम्हाला पाणी कमी पडतं. याची दक्षता घ्यावी नगरपालिकेनं, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
पाणी पुरवठ्याचं आम्हाला पाणी येत नाही, पाणी कमी पडतात ना. अनलिगली जे कनेक्शन आहे ते बंद करण्यात यावेत. ते पाणी बंद झाल्यानंतर आम्हाला पाणी पुरवठा होईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि जे अनलिगली कनेक्शनला पाणी जाते ना, आम्हाला पाणी मिळत नाही. ही नगरपालिकेने दखल घ्यावी आमची अशी आग्रहाची विनंती आहे. त्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही.
कधीपासून पाणी येत नाही?
प- पाणी येत नाही त्याला आता दोन वर्ष होत आली. आम्ही दोन तीन वर्ष झालं दखल घ्यायला आमच्याकडे आम्ही तोंडी लेखी अर्ज सगळं दिलेलं आहे, तर हे आमची कोणी दखल घेतली नाही. आम्ही किती दिवस वाट बघायची ह्याची? नवीन पाईपलाईन तयार झालेली आहे, ती बी आमची तयार टाकून द्यावी लवकरात लवकर.
आमच्या इथे शेजारी पाणी राहतात. आम्हाला पाणी का कनेक्शन आहेत, पण त्यांच्याकडे पाणी गेल्यामुळं आम्हाला सर्व नगर हनुमान नगरच्या एरियाला पाणी कमी पडतंय. आम्ही पाणी पट्टी भरतोय, घरपट्टी भरतोय, हे पाणी फुकट वापरून त्यांना काहीच होत नाही आणि आम्हाला पाणी मिळत नाही, का पाणी कमी पडतंय.
phaltan नगर परिषदेच्या हद्दीमध्ये हनुमान नगर हा एक भाग येतो, जो सातारा रोडचा शहराची सुरुवात आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या पंच्याऐंशी नंबर गट नंबर पंच्याऐंशी मध्ये अनधिकृतरित्या काही कुटुंब राहतात. ते फॉरेस्टच्या जागेवर अतिक्रमण करून राहतात आणि त्यांच्यावर phaltan नगरपालिकेची मेहरबानी, सर्वसामान्य नागरिकांनी जर नळ कनेक्शन मागितलं तर त्यांना घराचा उतारा दे, घरपट्टी भरल्याची पावती दे, शंभर रुपयाचा स्टॅम्प दे, ह्याची शिफारस आण, त्याची शिफारस आण, हे सगळं करून सुद्धा नळ कनेक्शन मिळणं म्हणजे महा कठीण असतं. पाच हजार रुपये डिपॉझिट भरावं लागतं. ह्या अनधिकृत फॉरेस्टच्या जागेमध्ये नळ कनेक्शन दिलंच कसं, इथनं माझा प्रश्न नगरपालिकेला आहे. आणि ह्यांना कनेक्शन दिलं, ह्यांना पाणीपट्टी नाही, घरपट्टी नाही, काय नाही. आणि जर ते अनधिकृत कनेक्शन नगरपालिकेने दिलं नसेल आणि त्यांनी स्वतःच स्वतः घेतलं असेल तर नगरपालिकेने त्यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करावा, ही मुख्य मागणी आज आमची आहे. आणि जोपर्यंत ह्या मंजूर होत नाही मागणी, आज आम्ही ठीक आहे, त्यांनी आज स्थळ पाणीला पाठवतात, तेजस पाटील साहेबांचं म्हणणं आहे त्यांच्याकडे भरपूर अर्ज येतात, पण भरपूर अर्जामध्ये एक भाग असतो साहेब, त्यामध्ये संवेदनशील हा एक विषय असतो, जिथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल हा एक विषय असतो. आणि इतक्या संख्येने जर लोक येत असतील आणि उद्या आमच्याकडनं तिथं अनुचित काय घडलं तर ह्याची जबाबदारी कुणावर टाकायचं, याचंही आपण मार्गदर्शन करा, ही विनंती आपल्याला. कारण आम्ही कुणाकडे मागणी करायची, आपल्याकडे मागणी करून आपण जर म्हणत असाल भरपूर दिवस जाते, एखाद्याने अर्ज केला तर त्याला भरपूर दिवस नळ कनेक्शन मिळालं जातं.
त्यामुळे माझी मागणी ठाम आहे साहेब की सोमवारी सीओ साहेब आल्यानंतर ह्याच्यावर चोरीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अन्यथा तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो की आपण परत इथं उपोषणाला बसणार आहे. आता निवेदन द्यायला नाही, बाद झालं, लय कागद वाटली.
मागच्या वेळेला तुम्ही तुफान प्रयत्न केला होता त्यावेळेला त्यावेळेला बी काही झालं नाही.
त्यामुळे उपोषणाला आपण बसणार हे मी आज इशारा ह्या निमित्ताने देत आहे. आणि राहिला विषय दुसरा, कालू काळुके गल्ली म्हणून किंवा काळुके वस्ती म्हणून एक हनुमान नगर मधला भाग आहे, तिथे सातारा रोडच्या शिंदेच्या घरापासून एक पाईपलाईन टाकायचा विषय मंजूर आहे. तो विषय मंजूर असताना सुद्धा अद्यापपर्यंत ती पाईपलाईन टाकलेली नाही. तर ती पाईपलाईन कसल्याही परिस्थितीत आता झालीच पाहिजे ही ठाम भूमिका आहे. नाहीतर त्या विषयात सुद्धा ठाम भूमिका घेऊन उद्या उपोषण करायची वेळ आली तर उपोषण करणार. त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून कुठेही मागं पडणार नाही.
श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची. phaltan पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क, तब्बल एकशे वीस गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प, प्रति गुंठा तीन पॉईंट नव्याण्णव लाखांपासून पुढे. तर मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्लॉट निश्चित करा. आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन, मौजे ठाकूरकी, जिजाई मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, phaltan सातारा रोड. संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य त्र्याण्णव तेरा शून्य शून्य नऊ. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाचे प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा.